अखिल भारतीय नाट्य परिषदेचा रंगकर्मी सन्मान सोहळा कलावंत सुनील बर्वे यांच्या उपस्थितीत संपन्न. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा रंगकर्मी सन्मान सोहळा लातूर शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. लातूर महानगर व लातूर जिल्हा शाखेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रंगकर्मी कलाकार तसेच अभिनेते सुनील बर्वे यांची प्रमुख उपस्थिती होती. नव्या कलाकारांसाठी योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी हा सन्मान सोहळा उपयुक्त ठरला असल्याचे मत यावेळी आयोजकांच्या वतीने व्यक्त करण्यात आलं आहे.
चे पिल्ले हे आमचं प्राध्यापक वसंत कानेटकरांनी 1978 साली केलेलं, सादर केलेलं नाटक आहे, जे प्रतिमा कुलकर्णींनी दिग्दर्शित केलं आहे. त्यामध्ये पुष्कर श्रोत्री, आनंद इंगळे, उमेश जगताप, जो तुळजापूरचाच आहे, अनिकेत विश्वासराव, सुहास परांजपे, अशी सगळी मंडळी, शर्वरी पाटणकर, स्नेहा माजगावकर वगैरे ही सगळी मंडळी आहेत. तर या नाटकाला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. आज लातूरमध्ये आहे, उद्या नांदेडला असणार आहे, परवा छत्रपती संभाजीनगरला आणि त्याच्यानंतर अहिल्यानगरला असणार आहे. तर जिथे कुठे तुम्हाला तुमची मंडळी असतील त्यांना जरूर जरूर हा प्रयोग बघायला सांगा, कारण नाटकाचा एक वेगळ्या पद्धतीचं लेखन हे आजच्या नाटकात तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे या प्राध्यापक वसंत कानेटकरांच्या नाटकात पाहायला मिळेल. महाराष्ट्राचा एक नंबरचा नाटककार आहे असं मी म्हणेन.
आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं ऑगस्टमध्ये झालेल्या एकांकिका स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचा निकाल. खरं तर मध्यवर्ती शाखेने, <clears throat> माफ करा, मध्यवर्ती शाखेने स्थानिक पातळीवरती किंवा केंद्रावरती कुठलीही पारितोषिकं ठेवली नव्हती, पण परीक्षकांचा आग्रह, आमच्या सगळ्या कार्यकारी मंडळाचा सल्ला, या सगळ्यातनं आम्ही महानगर शाखेच्या वतीनं प्राथमिक फेरीची बक्षिसंसुद्धा ठेवली होती. पण ते बक्षीस वितरण करताना आपण स्थानिक पातळीवर न करता एखाद्या सेलिब्रिटी, एखादा मोठा नट किंवा एखादा रंगकर्मी बोलवून आपण करूया असं ठरलं होतं. पण मध्यंतरी पावसाळा वाढला, अतिवृष्टीचं वातावरण होतं, या सगळ्या परिस्थितीत हे थोडंसं मागे पडलं. पण आज तो सुवर्णयोग साधून आला, तो म्हणजे सुनील बर्वे या अत्यंत गुणी अभिनेता निर्मात्याच्या निमित्ताने. ते आज लातूरमध्ये होते आणि त्यांना एका सूचनेवरून ते आमच्याकडे आले. नाट्य परिषदेचा एक सुंदर कार्यक्रम आज लातूरमध्ये झाला. त्यांचं मार्गदर्शन, निवेदन, विवेचन या सगळ्या नव्या रंगकर्मींसाठी अत्यंत लाभदायी आणि उपयोगी ठरलं आहे. खरं तर आज उपस्थित असणाऱ्यांमध्ये 90% हे नवे रंगकर्मी होते. नवी मुलं मुली ज्यांना आता नव्या पद्धतीने नाटक करायचं आहे, अशांसाठी हा कार्यक्रम अत्यंत फलदायी ठरला. खरं तर नाट्य परिषदेने मुळातच ही एकांकिका स्पर्धाच यासाठी भरवली की नव्या पिढीची, नव्या जोशाची मुलं यामध्ये सहभागी व्हावीत, लातूरचं ते वातावरण अधिक ढवळून निघावं, अधिक लोक या समाजात सहभागी व्हावेत, हा जो आमचा अनेक वर्षांचा प्रयत्न आहे त्यातला हा यशस्वीतेकडे जाणारा एक प्रयत्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ही स्पर्धा संपूर्ण यशस्वीपणे पार पडावी यासाठी महानगर शाखेचा माझ्या समवेत, कारण कुठलंही काम एकट्याच्याने होत नाही, याचे दोन खंदे समन्वयक आमचे होते ज्यांनी या पूर्ण उपक्रमामध्ये पूर्ण वेळ देऊन एकूण सगळी प्रक्रिया पार पाडली, ते म्हणजे डॉक्टर मुकुंद भिसे आणि प्राध्यापक डॉक्टर दीपक वेदपाठक. याशिवाय
नवीन कलावंताला काय सांगाल तुम्ही?
नवीन कलावंतांसाठी एकच मुद्दा आहे की आपल्याला जे जे कमी असेल त्या ठिकाणी नाट्य परिषद आणि आम्ही उभे आहोत. आम्ही खूप सिनियर झालोय याचा अर्थ असा नव्हे, पण आम्ही चार पावसाळे जास्त पाहिली आहेत आणि नव्या पोरांना बोटाला धरण्यासाठीची एक पिढी लागते, जी लहान मुलं बहीण भाऊ आता आमचे काम करतात, अशा सगळ्यांना पुढं नेण्यासाठी नाट्य परिषद सक्षमपणे उभी आहे आणि त्यांना आम्ही सोबत घेऊन जातोय. तुमच्या माध्यमातून लातूरमधल्या आणि लातूरच्या परिसरातल्या सगळ्या नवरंगकर्मींना आमचं आवाहन आहे की तुम्ही नवनवं नाटक करा, नव्या नव्या पद्धतीने करा, त्यामध्ये जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे नाट्य परिषद म्हणून आम्ही उपस्थित राहू.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.